Good morning, स्वागत आहे कोकण फॅमिली इन USA या चॅनलवर.
Yeah, I think this is the legacy one.
तर काल झोपायला खूप जास्त लेट झाला आणि आता लगेच पुन्हा 6:15 7 वाजता उठावं लागलं आहे.
Yeah, so it will point to your zero table in the aspiration one because it needs to get the list of So it's not necessary it is going to that table for the aspiration type, but for other attributes.
भुवी स्कूलला जाईल. भुवीचं tiffin वगैरे सगळं बनवायचं आहे. तिला पहिल्यांदा रेडी केलं आहे, आता जाते tiffin बनवायला. actually माझा आवाज हळू येतो आहे कारण अनिकेतचा कॉल पण चालू आहे.
Yeah.
भुवी इथे ब्रेकफास्ट करते सकाळी. तर हे आहे बिल्डिंगच्या बाहेरचं. इथे हेल्दीवाले बनाना पॅनकेकचं बॅटर केलेलं आहे आता आणि त्याच्यामध्ये आता हे छोटे छोटे पॅनकेक काढून तिला देणार. लेट झालं ॲक्च्युली. मैद्याच्या पॅनकेकपेक्षा हे भुवीचं टिफिन रेडी झालेलं आहे. ते बनाना पॅनकेक आणि चेरी आणि तिला स्ट्रॉबेरी दिलेली आहे. आणि इथे ही करते ब्रेकफास्ट. भुवी आता इथे स्कूलला चाललेली आहे.
एक बार देख के बता मुझे कि मैं
बाय भुवी.
करेक्ट करना।
आता मी माझं पाणी पिते इथे, जे मी रोज सकाळी पिते. जिरा, सौंफ आणि मेथी एकत्र करून आणि त्याच्यामध्ये लिंबू. सो चला मी आता माझं पिते पाणी. आता मी माझं पाणी पिऊन झालं आणि अनिका खूपच रडते आहे पाठीमागे. ती सांगते की मम्मा तू ये माझ्यासोबत झोपायला, नाही तर काय ती झोपणार नाही. तर चला आता तिला झोपवते. वाजले 8:15. बाहेर छान ऊन आलेलं आहे, लोकं खाली वॉक वगैरे करतायत, पण ही रडते आहे तर तिला चला झोपवते. चला ये. तो आम्ही पुन्हा झोपलेलो, नंतर उठून वगैरे आता फ्रेश वगैरे झाल्यावर आता मी जाते जरा जिमला. 1.5 महिना झाला मी जिम योगा आम्ही काहीच अजून स्टार्ट केलं नाही आहे, कारण हे moving packing moving packing unpacking त्याच्यातच बिझी आहोत त्यामुळे. तर आज म्हटलं अनिकेत घरी होते, म्हणजे घरून काम करतायत, तर मी म्हटलं खालीच जिम आहे, तुम्हाला दाखवते. लॉस एंजलिसला जेवढी होती आमची तेवढी मोठी नाही आहे, ती खूपच मोठी होती अपार्टमेंटची, छान होती, प्रशस्त होती एकदम. पण आता ही छोटीशी आहे. तर मी आत्ताच थोडीशी जिम करून आली. थोडीशी म्हणजे मशिनरी एवढ्या नाही आहेत आणि काय काय मशीन होत्या त्या मला तेवढ्या समजलं नाहीत, इलेक्ट्रिकवाल्या जेवढ्या होत्या त्या. तर मी आता आली आणि एवढी काय झाली नाही जिम, पण आता करते जेवणाला सुरुवात. चपात्या करून घेते, डाळ आणि वालीची भाजी आहे, तर मी फक्त आता चपात्या करून घेते.
चपात्या करते, मला चिंचेची चटणी पण बनवायची आहे. तर चिंच इथे बॉईल करून ठेवली आहे, तर ती पण बनवते थोड्या वेळाने. आणि माझा उपवास आहे आज, कारण आज आहे गुरुवार, गुरुवारचा माझा उपवास असतो. तर मला आंघोळ वगैरे करून देवाची पूजा पण करायची आहे. अरे यार, सो आता माझं जेवण झालं, डाळ भात वालीची भाजी आणि चपाती, सॉरी डाळ वालीची भाजी आणि चपाती. राईस नाही लावला, राईस आम्ही एक टाइम वगैरे करतो. मुलांसाठी मी करते, पण 2-3 दिवस मुलं कंटिन्यू खात होती म्हणून नाही केला. आणि आता इथे Emali Chutney बनवायची आहे, ती नंतर बनवते. इथे माझ्यासाठी स्वीट पोटॅटो बॉईल करायला लावलेत, कारण उपवास असल्यामुळे. मी आता जाते आंघोळीला, नंतर देवपूजा वगैरे करते. आणि भुवी पण यायला झाली आता. सो आता माझी पूजा वगैरे झाली, आता मी बसली आहे इथे. माझी ग्रीन टी घेतली, आजची राहिलेली होती घ्यायची. सकाळची घेते मी, संध्याकाळची चहा घेते. मी चहा कधीच प्यायची नाही पहिली, पण नंतर भुवी अनिका झाली त्यानंतर सेकंड प्रेग्नन्सीनंतर मला ती एवढं चहाचं वेड लागलं आहे, तरी मी एक टाईम म्हणजे सकाळची मला चहा नाही लागत, संध्याकाळची लागते. अनिका झाल्यावर सुरुवात झाली ती. अनिका म्हणजे ज्यावेळी मी प्रेग्नेंट होती सेकंड टाईम त्याचवेळी म्हणजे मला ते चहा नाही मिळाला तर खूपच असं डोकं वगैरे दुखायला लागते संध्याकाळचं, सकाळचं काय नाही होत. तर मी आता आणि मग सकाळची मी ग्रीन टी पिते. सो आता मी माझी ग्रीन टी पिते. ते मी Emali Chutney बनवून, तर त्याच्यासाठी ही बघू शकता, ही इमली मी काल एवढी सगळी बॉईल करून ठेवलेली आहे. आणि आता ही आधी मी घेते मिक्सरला लावून घेते, कारण ह्याच्यामध्ये डेट्स पण घातलेले आहेत आणि थोड्या ज्या सीड आहेत इमलीचे ते आधी काढून घेते. तर आता मी इथे हे सगळं मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि आता हे गाळून घेते, म्हणजे ज्या शिरा वगैरे असतात चिंचेच्या त्या सगळ्या निघतील. तर आता हे सगळं गाळून घेते मी ह्याच्यामध्ये. तर इथे Emali Chutney बनवण्यासाठी पहिल्यांदा आतमध्ये म्हणजे टोपामध्ये तेल घालून घेतलं. तेल घातल्यावर तेल थोडं गरम झाल्यानंतर आतमध्ये जिरं घातलं आणि जिरं घातल्यानंतर जे पल्प आहे जो मी गाळून घेतला हा सगळा पल्प इमलीचा, तो आता आतमध्ये घालते मी, फोडणीला देते. आणि त्याच्यानंतर आतमध्ये थोडा वेळ त्याला ढवळते, म्हणजे चांगलं थोडंसं बॉईल व्हायला देते गरम करून. आणि आता त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे मीठ. ह्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे, पण माझ्याकडे काळं मीठ नव्हतं म्हणून मी नॉर्मलच पिंक सॉल्ट घातलं. त्यानंतर घातला आतमध्ये गूळ आणि गूळ चांगलं ढवळून घ्यायचं आणि गुळाबरोबर थोडीशी साखर पण घालायची, म्हणजे त्याचा जो गोडवा आहे तो अशी चव अशी बॅलन्स राहते. आणि त्यानंतर आतमध्ये मी ॲड केलं थोडंसं लाल तिखट आणि बडीशेप जी असते ती बडीशेप चांगली कुटून घ्यायची आणि ती थोडीशी ॲड करायची आणि थोडासा हिंग, आणि फ्लेवर अतिशय छान येतो बडीशेप ॲड केल्यानंतर. आणि अशा प्रकारे मी नेहमी Emali Chutney बनवते. इथे पटकन प्रोसेस झाली, पण ते करायला खूप जास्त वेळ लागतो, पण ॲट the end result खूप छान येतो. खूप छान अशी Emali Chutney माझी बनवून आता ही रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता 2 तासानंतर माझी Emali Chutney बनलेली आहे. भुवी पण स्कूलमधून आली, तिची आंघोळ वगैरे झाली, आता तिला जेवण देते. भुवी बस जेवायला. आणि आता तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली काय बाहेर मिळतं, पण ना बाहेरच्यापेक्षा मी नेहमीच आता झाले इथे USमध्ये आले तिथून मी घरातच बनवते Emali Chutney आणि खूप छान कन्सिस्टन्सीमध्ये बनते. मेहनत खूप आहे आणि मी एकदम बनवून ठेवते, म्हणजे ती खूप महिने राहते फ्रीजमध्ये, त्याला काही होत नाही, पण मेहनत आहे भरपूर. पण नंतर जे रिझल्ट जो आहे तो खूप चांगला आहे. खूप टेस्ट पण खूप छान लागते घरात बनवलेल्या इमली चटणीची. सो तुम्हाला आता दाखवते मी कन्सिस्टन्सी. तर ही बघा घरात बनवलेली इमली चटणीची ही कन्सिस्टन्सी बघा किती छान आहे. बाहेर मिळते पण टेस्ट एवढी नसते, तर पण मेहनतीचं रिझल्ट खूप छान आहे. बघा कन्सिस्टन्सी, कलर पण खूप छान आलेला आहे, टेस्ट तर अप्रतिम आहे आणि ही खूप महिने टिकते. आता वाजले संध्याकाळचे 5:30. भुवी गेली तायकांदो क्लासला आणि ह्या रूममध्ये काय होतं, LAमध्ये आमच्या सकाळीच प्रकाश यायचा, इथे काय होतं संध्याकाळी प्रकाश येतो, म्हणजे दिवसभर असतो पण संध्याकाळी प्रखर ऊन येतं आतमध्ये. ते फ्रूट बास्केट आहे त्याच्यावरच ऊन पडतं सगळं. आणि आता माझं जेवण पण झालेलं आहे. 2 टाईपच्या खिचड्या केलेल्या आहेत, एक दलिया खिचडी केलेली आहे आणि एक नॉर्मल खिचडी केलेली आहे. आता मी अनिकाला घेऊन जाते पार्कला, पण तिला आता बघितलं तर ती झोपली. तर आधी मी म्हटलं मी चहा घेते तोपर्यंत तिला झोपू दे. आणि जेवण रेडी आहे, म्हणजे संध्याकाळी येऊन कसं लगेच 7:30च्या आधी जेवता येतं म्हणून. ते ना संध्याकाळचं ऊन येतं पूर्ण पॅटिओमध्ये पण आणि असं इथे. आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मी मुलांना घेऊन चालली आहे पार्कला. इथे आमच्या बिल्डिंगच्या खाली नाही, अजून एक 10 मिनिटावर दुसरं मोठं पार्क आहे, तिथे चालली आहे. आता वाजलेत रात्रीचे 9 आणि आत्ता आमचं जेवण वगैरे झालं. मुलांना पार्कमधून आणेपर्यंत 8:30 झाले. मग पुन्हा त्यांना आंघोळा घातल्या, मग रडारड त्यांची सुरू, मग त्यांना भरवा. आणि आत्ता सगळं किचन वगैरे आवरून झालं आणि आता मुलं थोडी खेळायला बसली आहेत, अनिकेत बसले आहेत त्यांच्यासोबत खेळायला. ह्यांनी हे सगळं मांडलंय खाली आणि दोघं बसली आहेत खेळायला,
ठीक आहे. अनिका काय करतेस ते?
तिघं पण बसले आहेत तिथे.
Did you find B?
K. Yeah.
Okay.
There B.
Oh, great. K. You want find K.
Bhuvi, help her.
तिलाच नाही येत आहे. हळू तिथे पडशील भुवी. It's right there.
What you not see it? K, you find the K.
K.
हा एक गेम होता, भुवीच्या फर्स्ट टीचरने दिलेला तो आहे काय हो मिस मेरीने?
नाही नाही, हा आपण विकत आणलेला.
अच्छा, हां हां, आता येताना विकत आणलेला होता तो आहे.
तिथून.
तर त्याने मध्ये मध्ये खेळत असतात.
N L L. L, find L. भुवी हळू.
एकाना संध्याकाळी झोपलेली बरी एक तास, त्याच्यामुळे ती आता फ्रेश आहे.
M.
पण आता भुवी तुझा झोपेचा Timing झालाय, तर तू जा भुवी झोपायला जा ब्रश करून.
M. M. Where is M?
Okay.
जा आम्ही करतो प्ले. नाही काय असं नाही.
आजचा जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आणि तुम्ही माझ्या 2-3 व्हिडिओमध्ये बघत असाल की ज्यावेळी मी व्हिडिओ एंड करते त्यावेळी ही माझ्या इथेच बसलेली असते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची बाय.